मी वेगळ्या पद्धतीमधली कोथिंबीर वडी बनवली. त्यासाठी कोथिंबीर स्वच्छ साफ करून घेतली, धुवून बारीक बारीक चिरून घेतली. त्याच्यानंतर 1 वाटी बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 वाटी दही घेतलं. त्याच्यानंतर बेसिकवाले मसाले घेतले, चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी टाकून एक पातळ असं बॅटर तयार केलं. त्यामध्ये जिरं, लसूण, आलं आणि हिरवी मिरची यांचं वाटण करून घेतलं जाडसर असं. दहीमध्ये 2 पळी तेल टाकून मग वाटण आहे ते हलकंसं परतवून घेतलं. तीळ टाकले, नंतर कोथिंबीर आहे ना बारीक चिरलेली ती सुद्धा मिक्स करून घेतली. कोथिंबीर थोडीफार श्रिंक झाली की त्याच्यामध्ये बॅटर रेडी केलेलं आहे ते मिक्स करून घेतले. घट्टसर असा गोळा होईपर्यंत ना हे मिश्रण कंटिन्युअसली हलवत राहायचे. जवळजवळ 10 ते 12 मिनिटं लागतात. त्याच्यानंतर मग ते मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये तेल ग्रेस करून घ्यायचं, त्याच्यामध्ये काढून घ्यायचं. बाजूने ना चमच्याने पसरवून घ्यायचं प्लेन अगदी, आणि थंड झाल्यानंतर हे डिमोल्ड करायचं आहे. त्याच्यानंतर छानपैकी वड्या पाडायच्या आहेत आणि कोथिंबीर वड्या इथे तयार झालेल्या आहेत. शॅलो फ्राय करायची किंवा डीप फ्राय करायची, मी इथे शॅलो फ्राय केलेले आहे. टेस्टी अशा खूप कमी वेळेमध्ये तयार होतात. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.